I'm thinking you were made for me. Listen to my brother, yeah, 'cause I gotta say, you're looking like a gift for me. Wrapped up nice and neat, baby. Get in my way now, don't be shy. We'll be here dancing day and night. Get in my groove now, don't be shy.
Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सर्वजण अगदी छान, मस्त, मजेत आणि महत्त्वाचं आनंदी असाल. तर रविवारची सकाळ आहे ही. उठता क्षणीच मला आवाज आला होता किचनमध्ये काहीतरी सुरू आहे म्हणून कॅमेरा चालू करूनच मी आली आहे. हे बघा, अ, साडेसातला पाच मिनटं बाकी आहेत. आज लेट उठलो आम्ही दोघंही. तर आम्ही उठण्यापूर्वी सासूबाई उठून चपात्यांना सुरुवातसुद्धा केलेली आहे. आणि मला कमेंट होती की ताई तू एवढे दिवस गावी गेलीस तर तुझ्या प्लांट्सचं काय झालं? तर बघू शकता तुम्ही की माझे प्लांट्स अगदी हिरवेगार, छान टवटवीत मस्त आहेत, कारण माझ्या या साऱ्या रोपांना कल्पना पाणी घालत होती. आणि हो, आम्हा दोघींच्या घरांची एकमेकींकडे की असते. ती जेव्हा गावी जाते तेव्हा मी तिच्या रोपांना सांभाळते आणि मी जेव्हा गावी जाते तेव्हा ती माझ्या रोपांना सांभाळते. तर आम्ही अगदी बिनधास्तपणे वाटेल तितके दिवस घर सोडून राहू शकतो, ते याच कारणामुळं. आणि हो, कवितासुद्धा घालते बोलली होती. अ, तिनेही एक दिवस घातलं. अ, म्हटलं ठीक आहे, कल्पनाला सगळा काही त्रास नको, तूही अधूनमधून आलीस तरी चालेल. तर तिने एक दिवस घातलं आणि बा बाकी दिवस कल्पनाने छान माझी रोपं सांभाळली आहेत. माझ्यापेक्षा जास्त प्रेम आहे तिचं रोपांवरती, प्लांट्सवरती, प्लांट लवर आहे ती. आणि तिच्याकडूनच मी हे सारं शिकली आहे या घरी राहायला आल्यापासून. आणि आंघोळ करण्यापूर्वी म्हटलं चला बेड वगैरे दोन्ही आवरून घेऊया. सध्या मम्मी वापरतात हा बेड, प्रितीश माझा गावी आहे. आणि ना अधूनमधून उगाचच असं प्रितीश प्रितीश करायचा मूड होतो मनातून आणि पुन्हा नंतर लक्षात येतं अरे यार तो इथं नाही आहे, गावी आहे. मग मी पुन्हा कंट्रोल करते. नंतर उगाचच असं ना मला सवय झाली होती, काही काम असो अगर नसो उगाचच आवाज द्यायचा प्रितीश प्रितीश. तोही म्हणायचा उगाचच काय गं मम्मी आवाज देते. खरं तर आम्हा दोघांनाही त्याला गावी ठेवायचा मूड नव्हता, पण आई वडिलांसाठी ठेवावं लागलं, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की हा कित्येक वर्ष झालं असं सुट्ट्यांना राहिलाच नाही आणि आता अकरावी बारावीमध्ये तर अजून जास्त तो बिझी होणार जेईच्या प्रिपरेशनसाठी, पुन्हा असा तो राहणार नाही, तर प्लीज आमच्याजवळ राहू दे त्याला आठवडाभर. बहिणीची, वहिनीची, सगळ्यांचीच इच्छा होती की त्यानं राहावं आणि त्याचाही मूड झाला राहण्याचा, ते विशेष होतं. पुण्यातून निघताना लिटरली तो तयार नव्हता गावी यायला आणि जेव्हा तिथून निघायची वेळ आली तर तेव्हा त्याचं सुरू होतं दोन तीन दिवसांपासूनच की तुम्ही दोघं जा, मी नाही येणार आहे, मी राहणार आहे बिनधास्त इकडे. म्हटलं ठीक आहे राहा. आणि याच साऱ्या आठवणी असतात त्या पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याला सतत येत असतात, जाणवत असतात आणि मामाच्या गावाला राहण्याचं सुख काही वेगळंच असतं, हो की नाही? तर चला मी ब्रेकफास्ट बनवून घेतला, पोहेच होते आज. आहोंनी मस्त चहा केला आहे आणि आता ना मी तुम्हाला आमचे रिपोर्ट जे काही आलेत दोघींचे ते शेअर करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा हा बघा माझा रिपोर्ट. तर माझा सध्याचा टी एस एच आहे one point two four zero.
जो अगदीच ॲक्युरेट आहे. पण मॅडमनी माझ्या डोसमध्ये म्हणजेच मी जी काही थायरोनॉर्म घेते आहे त्याच्यामध्ये काहीही बदल केलेला नाही आहे. सध्या मला जो काही डोस सुरू आहे तो इथे तुम्हाला दिसेल. थायरोनॉर्मची हंड्रेड एम जीची टॅबलेट मी संडे सोडून, म्हणजे इथे तुम्हाला दिसेल लिहिलेलं की संडेला ऑफ असतो, म्हणजेच मी आठवड्यातून सहा दिवस हंड्रेड एम जी घेते आहे. आणि पुन्हा मला आता डायरेक्ट सहा महिन्यांनी मॅडमनी बोलावलं आहे. आता नंबर आहे सासूबाईंच्या रिपोर्ट्सचा. तर बघूया की सासूबाईंचे reports कसे आहेत. आम्ही दोघीही दोन हजार अकरापासून या हॉस्पिटलमध्ये या डॉक्टर वर्षा जगताप यांच्याकडे ट्रीटमेंट घेतोय बरं का. तर हा आहे डोळ्यांचा रिपोर्ट जो अगदीच नॉर्मल आहे. आणि त्यानंतर या काही टेस्ट ज्या मॅडमनी सांगितलेल्या होत्या, सगळ्यात महत्त्वाची त्यामधली की H B A one C तो आहे सहा पॉईंट सेवन, सिक्स पॉईंट सेवन. तर बघू शकता तुम्ही अगदीच व्यवस्थित आहे हा. आणि इथे तुम्हाला दिसेल की एक्सलंट कंट्रोलमध्ये सहा ते सातपर्यंतची रेंज दिलेली आहे. जेव्हा H B A one C more than seven असेल तेव्हा काळजी करण्याचं रिझन असतं, पण सिक्स पॉईंट सेवन म्हणजे अगदी एक्सलंट कंट्रोलमध्ये येतात माझ्या सासूबाई, अगदी छान कंट्रोल आहे त्यांची शुगर. आणि या काही ब्लड टेस्ट आहेत ज्या बाकीच्या सगळ्या टेस्टसुद्धा नॉर्मल आहेत, अगदी म्हणजे अगदी नॉर्मल आहेत, काहीही इश्यू नाही आहे यामध्ये. इथे थायरॉईड दिसेल तुम्हाला, टी एस एचसुद्धा केलेला होता त्यांचा, वन पॉईंट सेवन आहे. जेवणा अगोदरची शुगर अठ्ठ्याऐंशी आणि जेवणानंतरची शुगर एकशे नऊ. तर बघू शकता आपल्यासारखी आहे त्यांची शुगर. कोणी म्हणेल का की हे शुगर पेशंटचे रिपोर्ट आहेत? आणि यांना डायबिटीज टाईप टू आहे बरं का. दोन हजार अकरापासून हा डिटेक्ट झाला, तेव्हापासून याच मॅडमकडे ट्रीटमेंट सुरू आहे आणि किती व्यवस्थित कंट्रोलमध्ये आहे हे तुम्ही बघू शकता. हां, पण याच्या पाठीमागे दोन रिझन आहेत सगळ्यात महत्त्वाची, की वेळच्या वेळी यांच्या केलेल्या टेस्ट अगदी तीन महिन्याला, सहा महिन्याला, वर्षाच्या, आणि त्यांनी जो काही कंट्रोल ठेवला आहे स्वतःवरती, म्हणजे बिलकुलच त्या गोड खात नाहीत आणि वॉक करतात डेली चार किलोमीटर पाच किलोमीटर, तेही महत्त्वाचं आहे. शेतात काम करतात गावी असल्यानंतर, इकडे असल्यानंतर सुद्धा घरी त्यांचं सतत काही ना काही सुरू असतं. या सगळ्या कारणांमुळे त्या ॲक्टिव्ह आहेत आणि शुगर बिलकुलच त्यांनी कट केली आहे लाईफमधून. याच्याचमुळं हा रिपोर्ट एकदम एक्सलंट कंट्रोलमध्ये आलेला आहे. ही महत्त्वाची कारणं आहेत त्याच्या पाठी. आणि मला असं वाटतं शुगर पेशंटनी ना तोंडावरती ताबा नक्कीच ठेवायला हवा, गोड खायला नाही पाहिजे, फायबर जास्त प्रमाणात खायला हवं, वेळच्या वेळी जेवण करायला हवं आणि सतत खात राहणं हे सुद्धा चुकीचं आहे. मी काही शुगर पेशंटकडून असं ऐकलं आहे की त्यांना ना सतत भूक लागते म्हणून ते सतत काही ना काही खात राहतात, पण यांचं असं नाही आहे. या तीन वेळा खातात. एक तर सकाळचा ब्रेकफास्ट असतो हेवी, आणि इथं असल्यावर सुद्धा आणि गावी असल्यावर सुद्धा त्या ब्रेकफास्ट चुकवत नाहीत, ब्रेकफास्ट करतातच, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आणि अगदीच सगळंच भात वगैरे बंद केलं वगैरे असंही काही नाही.
सकाळच्या जेवणामध्ये चपाती आणि रात्रीच्या जेवणामध्ये कंपल्सरी भाकरी असा हा यांचा आहार असतो. माझ्याही डाएटबद्दल मला विचारण्यात आलं होतं की तुझा डाएट कसा आहे, तर मी माझ्या बऱ्याचशा व्लॉगमधून मी जेवण काय बनवते, ब्रेकफास्ट काय बनवते हे सारं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर हेच मी खाते. हां, माझा पोर्शन कंट्रोल हा असतोच. सध्या माझं वेट तुम्हाला वाढलेलं दिसेल, कारण म्हणू शकता तुम्ही माहेर सुख आहे हे. आणि गावी जाण्या अगोदर जो काही माझा एक्सरसाइज बंद आहे तो आज तागायत बंदच आहे. आता कधी त्याला मुहूर्त मिळणार आहे माहिती नाही. मला ना माझी पिरियडची डेट होती म्हणून मला असं वाटलं की आता पिरियड्स येऊन गेल्यानंतरच आपण सुरुवात करावी. आणि हे असं असतं ना प्रोकास्टिनेशन, तर हा त्याचाच एक भाग आहे. पण आता मला करायला हवा एक्सरसाइज सुरू, कारण मला आता कॉमेंट यायला सुरुवात झाली की तुझं वेट गेन झालं आहे म्हणून. आणि हो, झालंच आहे, तुमची काही चूक नाही आहे त्यात, झालं आहे लिटरली दीड ते दोन के किलो वेट वाढलेलं आहे. मी मस्त अशी पनीरची बुर्जी केली आत्ता आणि ती ना अंडा बुर्जीपेक्षाही टेस्टी लागते बरं का, इतकी छान झाली होती. फक्त काय करायचं, त्या बुर्जीला थोडंसं तेल किंचितसं थोडं जास्त टाकायचं. आणि मी आज बऱ्याच दिवसातून खारं वांगही बनवलं, त्याची रेसिपी तुम्ही पाहिलीच असेल, अगदी टेस्टी झालं होतं बरं का या लोखंडी कढाईमधलं.
You could be one of the things I love.
काल काय झालं होतं, रात्री दही लावताना खूप गडबड झाली होती. ऐन वेळेला दूध गरम करायला घेतलं, मग ना दमच नाही निघाला मला आणि मी त्याला उकळूच दिलं नाही, म्हणजेच त्याला साय आलीच नाही, मग ती साय काढली गेली नाही आणि तशाच पद्धतीनं मी त्या दुधाचं दही लावून टाकलं. आणि आज माझ्या हे लक्षातच नाही आलं ताक पिताना की यार एवढं लोणी कुठून यायला लागले, तर ते याच कारणामुळं. मस्त लागत होतं, पण जेवणानंतर आम्ही तिघंही छान असं सैंधव मीठ टाकून ताक पिलो आणि यानंतर आरामही झाला. आणि मग दोघींनी मिळून आता आवळ्याचं लोणचं करायला घेतलं आहे. आणि किती दिवस झाले गावावरून येऊन, तेव्हापासून प्लॅनिंग करते की यार हे आवळ्याचं लोणचं करायचं, पण यालाही मुहूर्त लागत नव्हता. अशीच आहे मी. तर चला म्हटलं फायनली आज करून घेऊया. कितीतरी मैत्रिणींनी कॉमेंट केली होती की तू आवळ्याचं लोणचं कसं करतेस, त्याचीही रेसिपी शेअर कर. आणि म्हटलं चला आता तरी करूया. इतके सारे आवळे आपण छान तोडून घेऊन आलो आहे झाडाचे आणि याचं काही केलं नाही तर किती सारा अन्याय होईल यांच्यावरती आणि स्वतःवरती सुद्धा. नाही, मी बनवणार तर होतेच, पण थोडंसं लेट झालं आहे. तर चला मी सुरुवात करते, दाखवते मी तुम्हाला की कशा पद्धतीने हे आवळ्याचं लोणचं बनवते. आणि त्याच्यासोबत ना मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. जसं की मी गावावरून निघताना एका व्लॉगमध्ये बोलले होते की मी प्रितिशला लहान असताना गावी ठेवलं होतं आणि किती काळजीनं मला एक कॉमेंट आली की ताई सांग ना गं तू का ठेवलं होतंस त्याला गावी, तर मलाही तुम्हाला ते सांगायचं आहे. हे बघा कसं असतं की संसाराची नवीन नवीन सुरुवात असते आणि त्यावेळेला दोघांनी काम करण्याची गरज असते. आम्ही दोन हजार दहामध्ये पहिलं घर नुकतंच घेतलेलं होतं आणि तेव्हा ना आहोंना कॉर्पोरेटचा जॉबही नव्हता इतका चांगला जो आत्ता आहे. तर त्यावेळेला मी जॉब करणं खूप गरजेचं होतं. मग प्रितिशला ठेवणार कुठे? आणि माझं कसं आहे सांगते तुम्हाला, माझं ना मन नव्हतं होत त्याला कुठेही पाळणाघरात वगैरे ठेवायचं आणि त्याला सांभाळायला पुण्याला बोलवायचं तरी कोणाला, आईला तर नाही बोलवू शकत आपण तिचा संसार सोडून. आणि सासूबाई त्यावेळेला अंगणवाडी सेविका म्हणून कामही करत होत्या. मग म्हटलं आपण यालाच ना कुठेही पाळणाघरात वगैरे न ठेवता आईकडे ठेवूया.
अगदी अगदी मनावर दगड ठेवून मी त्याला आईकडे ठेवलं. इतका मला स्ट्रेस यायचा, इतका मनावरती माझ्या ताण यायचा, मी तुम्हाला काय सांगू. मी कशीबशी शुक सोमवार ते शनिवार काम करायची. त्यावेळेला मी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, ज्याची आता खूप सारी कॉन्ट्रवर्सी सुरू आहे, त्या हॉस्पिटलमध्ये as a medical social worker म्हणून जॉईन झाले होते. मला चांगला जॉबही मिळाला होता. बरं, स्टोरी कंटिन्यू करण्यापूर्वी इथे तुम्हाला थोडीशी रेसिपीही शेअर करते मी. आवळे मी स्वच्छ धुवून, सुकवून, वाफवून घेतले, पाहिलं तुम्ही स्टीमरला या. आणि त्यानंतर हा सारा खडा मसाला घेतला आहे. यामध्ये जिरे, बडीशोप, थोडीशी मेथी, कलोंजी आणि धने इतकं सारं घेतलेलं आहे. आता हे सारं मी भाजून घेणार, याची पावडर बनवणार आहे. तर चला स्टोरीला मी कंटिन्यू करते. तर माझं एज्युकेशनल ब्राउ बॅकग्राऊंड तुमच्यापैकी काहींना माहिती असेल, काहींना माहिती नसेल. तर मी काय केलं आहे, बी एस सी फिजिक्समधून केली होती. त्यानंतर एम एस डब्ल्यू म्हणजेच त्यामध्ये स्पेशलायझेशन मेडिकल आणि सायकॅट्रिक सोशल वर्क असं स्पेशलायझेशन केलेलं आहे मी. म्हणूनच मला दीनानाथमध्ये as a medical social worker म्हणून चॅरिटी ऑफिसला जॉब लागला होता. आणि तेव्हा आम्ही दोघांनीही घरासाठी काम करणं खूप गरजेचं होतं. आणि मग काय, प्रितिशला ठेवलं मी आईकडे. सोमवार ते शनिवार मी काम करायची आणि शनिवारी रात्री आम्ही लगेच गाडीला बसायचो आणि रविवारी त्याला भेटायला जायचो. इतका इतका मी तो काळ ताणमध्ये काढला, म्हणजे स्ट्रेसमध्ये काढला की काय सांगू. मला ना त्याच पिरियडमध्ये थायरॉईड डिटेक्ट झाला. आणि थायरॉईड डिटेक्टचं हे एक मेन रिझन आहे बरं का, की स्ट्रेस. जशी स्ट्रेसमुळे शुगर होते ना, तसाच थायरॉईडही होतो. पण काय करणार ना, गरज होती त्यावेळेला. आणि मी तुम्हाला माहिती आहे माझं लव्ह मॅरेज आहे. प्रत्येक येणाऱ्या काळामध्ये मग परिस्थितीमध्ये कसलीही परिस्थिती येऊ द्या, प्रेमामध्ये इतकी ताकद असते की आपण काहीही करू शकतो आणि एकमेकांना साथ देऊ शकतो. तर तेच मी माझं कर्तव्य करत होते. पण एक आईचं मन खूप दुःखात राहत होतं त्यावेळेला. आणि ना सगळं म्हणजे ना जॉब चांगला होता, सॅटिस्फॅक्शन होतं, चॅरिटी जेव्हा करतो आपण म्हणजेच. आणि त्यातल्या त्यात काय होतं माहिती आहे का, माझ्या बाबतीत मी पिडियाट्रिकला काम करत होते. त्यामध्ये पिडियाट्रिक कॅन्सर पेशंट वगैरे बघितले ना तर इतका मला त्रास व्हायचा. एकतर मी माझ्या बाळाला लांब ठेवलं होतं स्वतःपासून आणि इतर बाळं तीही कॅन्सरवाली पाहिली ना, छोटी छोटी मुलं पाच सात वर्षांची, दहा वर्षाची, बारा वर्षांची, त्यामध्ये काही काही केसेस अशा व्हायच्या की ती मुलं जायची, दगावायची त्या आजारामध्ये. मग मला इतका त्रास व्हायचा, मी घरी येऊन सतत तोच विचार करायची. म्हणजे बोलतात ना सायकोसोमॅटिक प्रकार असतो, तसं व्हायला लागला मला. मी सतत तसाच विचार करायला लागली की हे असं आपल्या बाबतीत झालं तर काय वगैरे. तर शेवटी पुन्हा ना कसेबसे मी ते अगदी अकरा महिने तो जॉब केला, काढले मी दीनानाथला. आणि त्यातल्या त्यात तो प्रवास, मी राहायला कुठे, आळंदी रोडला साईबाबा मंदिरच्या इथे. आणि तिथून आम्ही दोघंही बाईकवर जायचो. मला ते दीनानाथला सोडायचे आणि तिथून पुढे वाकड साईडला आहोंची नोकरी होती, म्हणजेच एका लोकल बिल्डरकडे ते काम करायचे. पण सतत मला असं वाटायचं की ही ही परिस्थिती जाईल लवकरच, ही आहोंना माझ्या छानसा जॉब मिळेल, सतत वाटायचं. पण आहोंचं म्हणणं काय होतं त्यावेळेला माहिती आहे की मी एक सिव्हिल इंजिनियर आहे, मी असाच बिल्डर लोकांकडे किंवा सिव्हिलमध्ये असल्यामुळे मला असंच काम करावं लागणार, रात्री अपरात्री मला परत यावं लागणार, आणि तू मनाची तयारी ठेव की असंच असणार. पण नाही, माझं मत असं होतं तेव्हापासून की नाही, तुम्हाला कॉर्पोरेट जॉब हा नक्की मिळणार, आय टीवाल्यांसारखा जॉब नक्की मिळणार की ज्यामध्ये तुम्हाला सॅटर्डे संडे ऑफ असेल. आणि खरंच देवानं माझं ऐकलं. जेव्हा मी दीनानाथमध्ये हा सारा स्ट्रगल करत होते, काम करत होते, त्याच वेळेला आहोंना नोकरी डॉट कॉमवरून एक ऑफर आली. त्यांनी इंटरव्ह्यू वगैरे दिला आणि एक महिना त्यांचा रिझल्टच नाही आला हो. त्यांनी सांगितलंच नाही की काय झालं. आणि लकीली एक महिन्यांनी कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालं आहे, तुम्ही जॉईन करू शकता. आता हे सगळं टोटली तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कधी जॉईन करणार आहात. तर असिस्टंट मॅनेजर म्हणून माझ्या आहोंना आत्ताच्या ज्या कंपनीमध्ये आहो काम करतायत तिथे त्यांना त्यावेळेला जॉब लागला. जसं त्यांनी ऑफर लेटर ॲक्सेप्ट केलं आणि जॉईनिंगची डेट कळाली तसं मी लगेच दीनानाथमध्ये रिझाईन केलं. हो, मी माझ्या मुलासमोर पुन्हा जॉबचा विचार नाही केला. कितीही सॅटिस्फॅक्शन देणारा जॉब असेल तरीसुद्धा मला जॉबपेक्षा माझा मुलगा प्रिय होता, फॅमिली प्रिय होती. मी कशी आहे थोडंफार तुम्हाला व्लॉगमधून कळलंच असेल. करिअरच्या पुढे मी फॅमिलीला प्रायोरिटी देणारी मुलगी आहे किंवा स्त्री आहे. करिअर करिअर असं माझं होतं लग्ना अगोदर होतं, पण लग्नानंतर फक्त नवरा, मुलगा आणि माझं कुटुंब हे मला जास्त प्रिय वाटू लागलं. आणि मला कळालं की यार मी अशी नाही आहे, मी जी काही करिअर ओरिएंटेड होते शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना, ती आता मी राहिलेली नाही आहे. आता माझ्यासाठी माझा मुलगा आणि माझं कुटुंब मला जास्त प्रिय आहे. आणि आपण मनाचं स्वतःच्या ऐकायला हवं. त्या जर का आपण तसं ऐकलं ना तर मी माझा अनुभव सांगते बरं का, की देवसुद्धा आपल्याला त्या पद्धतीनं साथ देत असतो. मग काय, आहोंनी नवीन कंपनी जॉईन केली जी आजपर्यंत कंटिन्यू आहे, त्याचमध्ये ते आहेत आणि खूप सारी त्यांची प्रगतीसुद्धा झालेली आहे. खूप छान छान त्यांनी प्रमोशन घेतलेली आहेत. आणि आत्ताचंच उदाहरण आहे तुम्हाला की यावर्षीही त्यांना प्रमोशन मिळालं अनएक्सपेक्टेडली. काम करत राहायचं, आपल्या कर्माची फळं आपल्याला मिळत राहतात, देव आपल्याला साथ देत राहतो. तर ही अशी स्टोरी आहे प्रितिशला मी गावी ठेवण्याबद्दलची. आता तुम्हाला वाटेल काय गं ताई, या स्टोरीच्या नादामध्ये तू आवळ्याच्या लोणच्याची रेसिपीच सांगितली नाहीस, फक्त दाखवली. पण एखाद्या शॉर्ट्समधून मी याची रेसिपी नक्कीच पुन्हा तुमच्यापर्यंत घेऊन येईल. हां, आता काहींना असं वाटेल की यार ही तर एच आर आहे, मग कसं काय? तर ती एक वेगळीच स्टोरी आहे. मी एम बी एसुद्धा केलेलं आहे आणि पुणे युनिव्हर्सिटीमधून तेही, आणि अगदी रेग्युलर. तर त्याची स्टोरी ऐकायची असेल तर नक्की कॉमेंट करा की मी कशा पद्धतीनं एम बी ए केलं, कधी केलं, मग मग एच आर म्हणून कशा पद्धतीनं काम केलं, याच्याशीही रिलेटेड मला तुमच्याशी बोलायला आवडेल. तशी तुम्ही नक्की कॉमेंट करा आणि सांगा मला. तर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये शॉर्टकट मारायचा म्हणून बेसन आणि भाकरी बनवली. अगदी पटकन होणारा स्वयंपाक आणि बेसनसोबत भात हा हवाच. मला ना गरम गरम भात आणि बेसन फार आवडतं. लोणचंही अगदी झाले की नाही झकास. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडे सेंड करते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओ.